जय जिजाऊ, जय शिवराय. भावांनो, मी आपणा सर्वांना सांगितलं होतं की अठरा मे ही तुमची तारीख राखून ठेवा. तर अठरा मे रोजी काय आहे? ज्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं त्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही चौदा मेला आहे. चौदा मेच्या निमित्तानं आपण अठरा मे रोजी वार रविवार येतो, या दिवशी दिवसभरासाठी छत्रपती संभाजी महाराज उद्योग क्रांती अधिवेशन अशा प्रकारचं एक बार्शी तालुक्यामध्ये नवीनच आपण तरुणांना संधी देण्याचा प्रयोग या ठिकाणी करतो आहे. संधी याच्यासाठी मी हा शब्द वापरतो आहे की अनेक वेळा आपण बघितलं असलं तर फक्त बऱ्याच ठिकाणी विविध कारणाच्या निमित्तानं फक्त भाषणं होतात आणि पुढं काहीच होत नाही. परंतु आपण या अधिवेशनामध्ये जे उद्योग क्रांती अधिवेशन दोन हजार पंचवीस बार्शीमध्ये होणार आहे, या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून या अधिवेशनाला सुरुवात होईल. सुरुवातीच्या ज्यांनी नोंदणी केली आहे आपल्याकडं अशांनाच प्रवेश त्या कार्यक्रमाला असेल. प्रत्येक गावामधून जास्तीत जास्त आपण दहा लोकांना संधी देतो आहे की जे तरुण उद्योग व्यवसायामध्ये धडपडतात परंतु त्यांना अनेक कारणानं त्या ठिकाणी मार्ग सापडत नाही किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन नाही, अशा सर्व बाबींवरती आपण काम करणार आहोत. या अधिवेशनामध्ये दिवसभराचं हे अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनात सकाळी साडेनऊ वाजता नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला पेन, एक त्या ठिकाणी नोटबुक आणि पाण्याच्या बाटलीसहित आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. फॉर्म भरून दिल्यानंतर तुम्हाला एक आयडेंटिटी कार्ड त्या ठिकाणी प्रत्येकाला दिलं जाणार आहे. आयडेंटिटी कार्ड असणारालाच प्रवेश त्या अधिवेशनामध्ये असणार आहे. म्हणजे एकदम प्रोफेशनल टाईप हे समाज बांधवांना उद्योग व्यवसायाकडे घेऊन जाणारं अधिवेशन असेल असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. अधिवेशनाची आपण जर कारणं बघितली असली किंवा गरज काय असं जर आपण बघितलं असलं तर बऱ्याच वेळेस आपण काय होतं की बहुसंख्य आपली जी पार्श्वभूमी आहे ही शेतीची आहे आणि आपण अनेक संकटावर मात करून जर शेतीमध्ये काही शेतमाल पिकवला तर त्या शेतमालाला भाव नसतो, अशी सगळ्यात खंत आपल्या सगळ्या सर्वांची आहे. त्याचबरोबर शिक्षण आपण जर घेतलं, बरेच जण शिकतात मुलं चांगल्या पद्धतीची पण नोकरी लागत नाही किंवा त्याला हाताला काम नसते. त्याचबरोबर एखादा उद्योग काढायचा ठरवला, समजा नोकरी नाही, शेती नीट पिकत नाही, मग आता धंदा केला पाहिजे, एखादा व्यवसाय केला पाहिजे, तर त्या व्यवसायाला भांडवल नाही, अशी आपली परिस्थिती आहे. जर इकडनं तिकडनं काय भांडवल गोळा केला आणि व्यवसाय आपण उभा केला तर तो स्पर्धेमुळं चालत नाही. मग काय या स्पर्धेला कशा पद्धतीनं आपण फेस केलं पाहिजे?
त्याचबरोबर व्यवसायाची, उद्योगाची पूर्ण तंत्रशुद्ध माहिती आपल्याकडे नसल्यामुळं सुद्धा आपली काही मुलं त्या ठिकाणी मागं पडत आहेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या अधिवेशनामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. या अधिवेशनामध्ये आपल्याला काय साध्य करायचं आहे, तर मला मी आता ज्या पद्धतीनं सांगितलं की आपली आपला जवळपास पंच्याण्णव टक्के सगळेजण आपण शेतीवरती अवलंबून आहेत, परंतु आपल्याकडं शेतीच्या योजना घेण्यासाठी एक ॲग्रो प्रोड्युसर कंपनी असणं गरजेचं आहे. मला वाटतं प्रत्येक गावामध्ये ॲग्रो प्रोड्युसर कंपनी काढायला काय हरकत नाही, तसा प्रयत्न आपला असणार आहे. त्याचबरोबर तुमचा मी अनेक वेळा सांगत असतो की किंवा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपला पिकवलेला माल त्याला योग्य भाव येईलच का नाही, तर तो नक्कीच येत नाही. म्हणून सुद्धा आपण बऱ्याच वेळेस हताश झालेला असतो, निराश झालेला असतो. तर त्या जरी मालाला भाव नसला पण त्याच्यावरती एक किमान प्रक्रिया केली तर त्याला चांगला भाव तुमच्या मनासारखा मिळू शकतो. म्हणून तशा पद्धतीचा आपल्याला प्रत्येक गावामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करता येतोय आणि तो करण्याचा प्रयत्न या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जो तुम्ही माल पिकवला आहे किंवा जो प्रक्रिया उद्योग केलेला आहे त्या मालाचं पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि मार्केटिंग करणे यासाठी सुद्धा आपल्याकडं एक तज्ज्ञ त्या ठिकाणी सगळे व्यक्ती येणार आहेत मार्गदर्शन करण्यासाठी. आणि नुसतं मार्गदर्शन करून जाणार नाहीत तर ते तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत साथ देणार आहेत आणि तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये उभे करणार आहेत. त्याचबरोबर तुमचा जो पॅकेजिंग, ब्रँडिंग केलेला माल आहे तो माल राज्यातील, देशातील मार्केटसह जगभरामध्ये कसा पाठवायचा त्याच्यासाठी एक यंत्रणा आपल्याला बार्शी तालुक्यामध्ये उभी करायची आहे आणि त्यासाठी सुद्धा या अधिवेशनामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याचा प्रयत्न करून त्यावरती आपल्याला काम करायचं आहे. त्याचबरोबर उद्योग आणि व्यापाराचे आपल्याला मोठं हब तयार करायचं आहे. कारण आपण जर बघितलं असलं छत्रपती संभाजी महाराज हे अधिवेशन आहे, हे अधिवेशनच आपल्याला व्यापार, आर्थिक क्रांती आणि शेती प्रक्रिया उद्योग ह्या गोष्टींवरतीच भर देऊन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणून आपल्याला आपला जो उत्पादित माल आहे तो परदेशापर्यंत कसा पाठवता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्याचं हब कसं उभा करता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. व्यवसायातील यशस्वी तज्ज्ञ मार्गदर्शनाकडनं तंत्रशुद्ध माहिती आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक असणारी त्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सर्वांना देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. उद्योग व्यापाराकरता मी मगा सांगितल्याप्रमाणे की समजा तुम्हाला करायचं ठरवलं, इच्छाशक्ती प्रचंड आहे, परंतु आपल्याकडं भांडवल नाही, तर त्या भांडवलासाठी काय व्यवस्था करता येते आपल्याला, तर तो मार्ग आपण दाखवण्याचा प्रयत्न या अधिवेशनाच्या माध्यमातून करणार आहे. आणि तो मार्ग नुसता दाखवून चालणार नाही, तर त्यामध्ये खरंच कसं तुम्हाला भांडवल उपलब्ध करून तुमचा व्यवसाय उभा करता येईल यासाठी प्रयत्न केला जाणार आहे.
म्हणजे तुम्हाला व्यवसायाकरता अर्थसहाय्य त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर अनेक अशा शासकीय योजना आहेत की ज्यामधून तुम्हाला सहज भांडवल मिळू शकतं किंवा त्यातून एक चांगला मार्ग तुमच्या व्यवसायाकरता सापडू शकतो. म्हणजे जसं की नाबार्ड असेल, लीड बँक असेल किंवा आत्मासारखा प्रोजेक्ट असेल किंवा आणखी त्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर जिल्हा उद्योग केंद्र असेल, अशा माध्यमातून तुम्हाला कशा प्रकारे अर्थसहाय्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न या माध्यमातून असणार आहे. परंतु मगा मी सांगितल्याप्रमाणे ह्या अधिवेशनामध्ये अधिवेशनाच्याच दिवशी मला जायचं आहे तोपर्यंत मधल्या कुठल्याही प्रक्रियेत मी सहभागी होणार नाही असं होणार नाही, कारण आपण प्रत्येक गावातील उद्योग करण्यासाठी ज्यांची इच्छाशक्ती आहे अशा तरुणांना संधी देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. म्हणून प्रत्येक गावातून एक दहाईक पोर आपल्याला अपेक्षित आहेत किंवा दहाईक व्यक्ती अपेक्षित आहेत की ज्या उद्योग व्यवसायासाठी त्यांची प्रचंड इच्छाशक्ती आहे, परंतु त्यांना अनेक अडचणीमुळे ते करता येत नाही. त्याच्यामुळं तो फॉर्म तुम्ही भरून देणं गरजेचं आहे. जो फॉर्म तुम्ही भरून दिल्यानंतर त्याला शंभर टक्के आपण उद्योगामध्ये उभाच, म्हणजे त्या अधिवेशनाला जो उपस्थित असणार आहे त्याला आपण उभाच करणार आहे. आणि मी त्या अधिवेशनाच्या दिवशी मगा सांगितल्याप्रमाणे नुसतं गेलो ना आलो असं होणार नाही. तुम्हाला आत प्रवेश करताना आधी फॉर्म भरून दिलेला आणि तुमच्याकडचा असणारा आयडेंटिटी कार्ड ह्याची जुळवणी करूनच आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. आणि प्रवेश दिल्यानंतर तुम्हाला प्रवेश देत असताना हातामध्ये तुमच्या पेन, एक नोटबुक आणि तुम्हाला त्या ठिकाणी पाण्याची बाटली आपण देऊन प्रवेश आतमध्ये देणार आहे. त्याचबरोबर चहा, नाश्ता आणि दुपारचं जेवण अशा प्रकारची सगळी व्यवस्था त्या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण करणार आहोत. कारण हे दिवसभर चालणारा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकं आणि ज्यांनी प्रॅक्टिकली काम केलेलं आहे फील्डवरती, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, असे त्या ठिकाणी अनेक क्षेत्रातील आपण लोकं नामांकित बोलवतोय आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला परफेक्ट मिळावं आणि तुम्ही कुठल्याही अडचणीशिवाय, शंकेशिवाय उद्योगाला सुरुवात करावी हा याच्या मागचा उद्देश आहे. फॉर्म तुमच्या गावामध्ये आपले जे आहेत बांधव त्यांच्यापर्यंत पोचवलेले आहेत. जर कोणाला अपे त्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल आणि मिळालं नसेल तर त्यांनी माझ्यासुद्धा संपर्क केला तरी काय हरकत नाही, तुमच्यापर्यंत तो फॉर्म पोचवू. आणि सगळ्यात महत्त्वाचे आपल्याला एक अट किंवा एक त्या ठिकाणी पालन करायचं आहे की या उद्योग व्यवसायामध्ये जोडणारा तरुण असेल किंवा व्यक्ती असेल हा निर्व्यसनी असला पाहिजे. त्याच्यामुळं निर्व्यसनी लोकांकडंच फॉर्म द्या, फॉर्म भरून घ्या आणि त्यांनाच त्या ठिकाणी आपण प्राधान्य देणार आहोत. एवढंसुद्धा मला या निमित्तानं सांगायचं आहे. कारण आपण जर बघितलं असलं तर व्यसनामुळं अनेकांचं वाटोळं झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी उद्योग उभा केले तर त्यामधून काय चांगला रिझल्ट आपल्याला मिळणार नाही, त्यांचं पुढं जे व्हायचं तेच नुकसान होणार आहे. म्हणून आपण निर्व्यसनी असणाऱ्या बांधवांवरती काम करणार आहेत.
हे काम याच्यासाठी करायचं लक्षात घ्या. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली व्हायची असेल, खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला त्यांना अभिवादन करायचं असेल तर तरुणांनी संभाजी महाराजांच्या दाखवलेल्या मार्गावरनं चालणं गरजेचं आहे. हा उद्योग व्यवसायाचं शिबिर घेण्याचं कारण असं आहे की राष्ट्रसंत तुकाराम महाराज असले असे म्हणले होते, जोडून या धन उत्तम व्यवहारे विवेक विचारे. त्या ठिकाणी अशा तुकाराम महाराजांनी सांगितल्यामुळं आपण तुकाराम महाराजांच्या विचारावरती पाऊल ठेवण्याचा प्रयत्न आणि बार्शी तालुक्यातील तरुणांना आम्ही संधी देण्याचा सुद्धा उद्योग व्यवसायामधले प्रयत्न करतोय. तर येणाऱ्या अठरा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज उद्योग क्रांती अधिवेशन दोन हजार पंचवीस व्यापार आर्थिक बांधणी शेती प्रक्रिया उद्योग या अधिवेशनामध्ये तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने भाग घ्या आणि या अधिवेशनाचा भाग घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या स्वतःचा उद्योग व्यवसाय चालू करा असं सुद्धा या निमित्तानं मी सांगतोय. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. तुमच्याकडं दोन आयडेंटिटी फोटो असणं गरजेचं आहे आणि फॉर्मची अतिशय नॉमिनल आपण फक्त शंभर होऊन त्या ठिकाणी आपण शंभर रुपये तुमच्याकडनं घेणार आहोत. तेवढं तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी द्या आणि या अधिवेशनामध्ये भाग घ्या आणि तुमचं जे भविष्य आहे ते एक चांगल्या दिशेने पाऊल टाकण्याचा प्रयत्न करा भविष्यासाठी. एवढंच या निमित्तानं विनंती करतो, थांबतो. बाकीची रूपरेषा, कोण कोण पाहुणे आहेत, कोणत्या पत सेशन कुठल्या टायमाला होणार आहे, कोण कोण मार्गदर्शन करणार आहे, तीसुद्धा माहिती तुम्हाला लवकरच मी पोहोचवेन. फक्त माझी एवढीच पुन्हा विनंती आहे की प्रत्येक गावातल्या किमान दहा तरुणांना ज्यांची इच्छाशक्ती आहे किंवा व्यक्ती आहेत ज्यांची प्रचंड इच्छाशक्ती आहे अशांना या अधिवेशनामध्ये त्यांनी भाग घ्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.